कलेसंदर्भात एक पुलंचं छान वाक्य आहे. ते म्हणतात, पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, पण कलेशी केलेली मैत्री तुम्ही का जगायचे हे सांगून जाईल. हे वाक्य ज्या व्यक्तिमत्वाला तंतोतंत लागू होतं त्या व्यक्तीला आज आपण भेटणार आहोत. त्यांचं नाव आहे सतीश पाकणीकर. सर नमस्कार.
नमस्कार.
मगाशी आत्ता मी म्हणलं तुमची ओळख करून देताना की पुलंचं एक खूप छोटं छान वाक्य आहे. त्याच पुलंचा तुम्ही काढलेला फोटो टपाल खात्याने निवडला. मला त्या टपाल खात्याच्या त्या प्रोसेसबद्दल, तुम्ही काढलेल्या फोटोबद्दल सांगा ना जरा.
बरं. दोन हजार साली पुलं गेले आणि दोन हजार दोन साली भारत सरकारच्या टपाल खात्याने असं ठरवलं की त्यांच्यावरती एक कमोमरेटिव्ह स्टॅम्प, म्हणजे ज्याला स्मरणात्मक तिकीट असं म्हणतात, तर ते काढायचं ठरवलं त्यांचं.
हम्म.
तर त्यावेळी काय होतं की हे सगळी जी प्रोसेस असते ही पुण्याचा जो पोस्ट मास्टर जो असतो तो ती पुढे पाठवतो, दिल्लीला पाठवतो, मग त्याच्यात सिलेक्शन होतं वगैरे, अशी मोठी प्रोसेस आहे ती.
हम्म.
त्यावेळी त्या पोस्टवरती एक साऊथ इंडियन किंवा नॉर्थ इंडियन कुठल्या तरी, म्हणजे ज्या अमराठी होत्या, त्यांचा महाराष्ट्राशी काही फारसा संबंध नव्हता, अशा एक बाई होत्या त्या पोस्टवरती, आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये तो स्टॅम्पच्या बद्दलचं ते प्रपोजल आलं. मग त्यांनी एक माणूस पुलंकडे पाठवला आणि पुलं नव्हते, सुनीताबाईंकडे पाठवला म्हणजे, आणि त्यांनी त्या माणसाने त्यांना सांगितलं की तिकीट काढायचंय तर तुम्ही एक त्यांचे काही फोटो द्या, अशी त्याच्या मागची स्टोरी होती ॲक्च्युली.
बर.
तर मला हे म्हणजे स्वाभाविक आहे, मला हे माहीत नव्हतं काहीच असं घडतंय वगैरे. एके दिवशी अचानक मला एक फोन आला की मी अनिल जोशी बोलतोय. तर आता अनिल जोशी हे नाव खूप कॉमन आहे, त्यामुळे मी म्हटलं कोण, मी ओळखलं नाही.
हम्म, हम्म.
ते म्हणले मी पोस्ट मास्टर जनरल अनिल जोशी बोलतोय. तर मी पुढचा क्षण माझी रिॲक्शन अशी होती की रॉंग नंबर, मग कारण मला पोस्ट मास्टर जनरलचा मला फोन येण्याचं काही कारण नाही.
बरोबर.
ते म्हणले नाही नाही काय आहे, मी तुमचा नंबर मिळवला आणि तुम्हाला मी फोन करतोय, माझं तुमच्याकडे काम आहे. तर मी म्हटलं काय सांगा ना. तर ते त्यांनी थोडक्यात मला असं सांगितलं की पुलंच्या स्टॅम्पविषयी वगैरे आहे, तर आपण कुठल्याही परिस्थितीत आज भेटूया. म्हटलं चालेल भेटूया, मला काय हरकत, तुम्ही सांगा म्हटलं कुठे भेटायचं, मी येऊ का ऑफिसवर तुमच्या. ते म्हणले नाही, तुम्ही फिल्म इन्स्टिट्यूट रोडला, म्हणजे फिल्म इन्स्टिट्यूटच्या बाहेर आपण भेटूया, तुम्ही चार वाजता तिथे या, मी तिथे येतो चार वाजता.
बर.
गेलो मी आणि ते आले गाडीतनं त्यांच्या, मग त्यांनी मला सांगितलं तुम्ही गाडीत बसा, मी तुम्हाला त्याची बॅकग्राऊंड सांगतो. म्हणून मग त्यांनी सांगायला सुरुवात केली मला. आणि तेव्हा मला हे सगळं उलगडा झाला की त्या पोस्ट आधीच्या पोस्टमास्टर बाई ज्या होत्या त्या त्यांना कळलं नव्हतं, म्हणजे पुलं कोण आहे हे त्यांना फारसं माहितीच नव्हतं, त्यामुळे त्यांना त्याचं महत्त्व कळलं नव्हतं.
अच्छा. बर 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 बर.
तर झालं असं होतं की त्या बाईंनी एक माणूस सुनीताबाईंकडे पाठवला. त्यांनी सुनीताबाईंकडे जे फोटो होते ते त्यांनी दोन तीन फोटो त्यांना दिले आणि ते फोटो तो घेऊन गेला परत आणि ते दिल्लीला पाठवले. मग दिल्लीवरनं ते फोटो रिजेक्ट होऊन आले.
अच्छा.
मग त्या बाईने परत ह्याला सुनीताबाईंकडे पाठवला आणि त्यांनी त्या माणसाने सुनीताबाईंना सांगितलं की हे रिजेक्ट झालेत फोटो म्हणून, तर तुम्ही दुसरे द्या.
बर.
तर आता सुनीताबाईंसारख्या व्यक्तीशी बोलणं किंवा त्यांना सामोरं जाणं ही काही सोपी गोष्ट नव्हती.
हं, हं, हं. बरोबर.
तर त्या माणसाला ते काही जमलं नाही, कारण तो त्याला माहितीही नसेल काही. तर सुनीताबाई एकदम वैतागल्या. त्या म्हटलं की एकतर मी ते मुंबईहून मागवले फोटो, तुम्ही म्हणता की त्याचा काय उपयोग नाही, निरुपयोगी आहेत असं त्यांनी काहीतरी शब्द वापरला होता.
अच्छा. हां.
तर त्याच्यापेक्षा तुम्ही एक काम करा, नाहीतरी तुम्ही माझ्या नवऱ्याचा स्टॅम्प काढणार आणि त्याच्यावर पुन्हा शिक्काच मारणार, तर त्याच्यापेक्षा तुम्ही काढूच नका तो, असं म्हणून त्यांनी तो विषय बंद करून टाकला.
बर.
त्या माणसाला पाठवून दिलं त्यांनी. हे झाल्यानंतर त्या बाईंची बदली झाली आणि त्या जागी अनिल जोशी जे मला ज्यांचा फोन आला ते आले आणि त्यांनी सगळं आधीची कामं बघता बघता त्यांच्या लक्षात आलं की पुलंचा स्टॅम्प काढायचं आहे हे झालंय, पण ते अजून पूर्ण नाही झालेलं, पेंडिंग आहे.
अच्छा. पेंडिंग आहे.
आणि मग ते पेंडिंग काम पूर्ण न्यायचं तर पहिलं पुलंचं करायला पाहिजे. मग त्यांनी आधी काय काय झालंय ते बघितलं, त्यांना हे सगळं कळलं आणि त्यांना त्याचा सिरियसनेस कळला की सुनीताबाई चिडलेले आहेत म्हणून.
बर.
मग त्यांनी तो कुठनं तरी म्हणजे मी फोटोग्राफर आहे, मी पुलंचे फोटो काढलेले आहेत हे त्यांना कळलं.
अच्छा.
मग त्याच्यातनं त्यांनी नंबर मिळवला आणि मग मला फोन केला की तुम्ही चला, तुम्ही सुनीताबाईंशी बोलताना तुम्ही बरोबर असलं पाहिजे आणि त्यांना आपण हे सगळं समजावून सांगू.
बरोबर.
मग आम्ही गेलो सुनीताबाईंकडे, त्यांना अनिल जोशींनी त्यांना कमोमोरेटिव्ह स्टॅम्प म्हणजे कसं कशी प्रोसेस असते हे सगळं सांगितलं आणि किती महत्त्व आहे याचं हे सुनीताबाई अर्थातच त्यांना माहिती होतच, महत्त्व नाही असं नाही.
हं, हं, हं.
मग ते त्यांनी इतकं नीट समजून सांगितल्यावर त्या म्हटलं की तुम्ही कशी माणसं ठेवता अशी, तुम्ही <laughs> काय त्याला बोलायची पद्धतही नाही काही नाही, बरं असो आता तुम्ही मी काय मदत करू सांगा. मग ते म्हटले की तुम्ही मला काही फोटो असतील तर द्या. मग सुनीताबाई उठल्या, त्यांनी चित्रमय सोगत नावाचं पुस्तक होतं ते त्यांना दिलं आणि याच्यात खूप फोटो आहेत, याचा काय उपयोग झाला तर बघा.
बर.
तर ते म्हटले ठीक आहे, मी हे डेक्कनवरनं जाताना मी विकत घेतो. आणि ते मग माझ्याकडे बघून म्हटलं की अहो हे आहेत ना, यांच्याकडे भाईचे खूप फोटो आहेत, यांनी काढलेत फोटो. हो म्हणे, आम्ही त्यांना सांगणारच आहोत, पण तरी हे पुस्तक मी घेऊन ते मी पाठवून देईन तिकडे.
कमाल.
मग खाली आम्ही आलो, सगळं छान झालं होतं, म्हणजे पुन्हा सगळं नव्याने झाल्यामुळे तेही खुश झाले. आणि मग मलाही त्यांनी सांगितलं की तुम्हीही काही फोटो द्या. मग मी त्यांना ही सगळी त्यांनी प्रोसेस समजून सांगितल्यामुळे मलाही त्यामुळे ती सगळी कळली होती.
बरोबर.
मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला मी फक्त स्टॅम्प, फक्त फोटो असं नाही, तर तुम्हाला स्टॅम्प्सच्या डिझाईनमध्ये ते फोटो, त्याच्यानंतर एक कॅन्सलेशन स्टॅम्प असतो तो, एनव्हलपचं डिझाईन, असं सगळं मी करून तुम्हाला देतो.
बरं.
ते म्हणले तसं नाही, ते आम्ही दिल्लीला पाठवतो. म्हणलं नाही, मी माझ्याकडनं तुम्हाला हे म्हणून देतो, तुम्हाला ते आवडलं तर तुम्ही ठेवा, नसेल तर माझी काही आहे नाही, पण मला पुलंच्यासाठी काहीतरी काम केल्याचं समाधान मिळेल.
अच्छा. बरं, बरं, बरं.
आणि मग त्यांनी सगळे मी दिलेले फोटो पाठवले तिकडे. आणि एक महिनाभरानंतर त्यांचा मला फोन आला की पाकणीकर अभिनंदन, तुमचा फोटो सिलेक्ट झाला आहे. म्हटलं वा.
कमाल.
म्हटलं हे सांगू नका आत्ता कोणाला, कारण हा पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये पुलंच्या याच्यात जयंती याच्या पुण्यतिथीच्या वेळी हा स्टॅम्प आपण करणार आहोत आणि त्याला नभोवाणी मंत्री जे आहेत प्रमोद महाजन त्यांच्या हस्ते तो होणार आहे आणि bhimsenjoshi प्रमुख पाहुणे असणार आहे.
वाह!
म्हटलं वा, मी काही सांगत नाही.
वाह!
मग त्यांनी मला लगेच त्यांना आलेली मेल फॉरवर्ड केली आणि मला कळलं की तो आपला स्टॅम्प, आपला फोटो वापरला गेला.
वाह!
मग तो यांनी नंतर मग त्या कार्यक्रमात मोठ्या बालगंधर्व रंगमंदिरात तो कार्यक्रम झाला आणि छान रीतीने ते सगळा कार्यक्रम झाल्यामुळे फक्त सुनीताबाई येऊ शकल्या नव्हत्या, म्हणून त्या कार्यक्रमाला ते त्या बाहेर पडतच नव्हत्या.
बरं.
तर मग अनिल जोशींनी सुचवलं असं, प्रमोद महाजन त्यांनी त्या भाषणामध्ये असा उल्लेख केला की पुलं मला शिकवायला होते म्हणून याला तुमच्या पत्रकारितेच्या याच्यात एका मला काही विषय ते शिकवायला होते वगैरे असं.
अच्छा. बालगंधर्व. बरं, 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 बरं.
म्हणजे आपण त्यांच्या घरी जाऊया. मग अनिल हां अनिल पोस्ट मास्टर जनरल अनिल जोशी, नंतर ते प्रमोद महाजन, नंतर अजून काही चार पाच माणसं आणि मी, असे आम्ही परत मालती माधवमध्ये गेलो आणि सुनीताबाईंना त्यांनी तो स्टॅम्पचं सगळं ते हे दिलं, अल्बम दिला मोठा, आणि त्याचबरोबर त्यांनी मला पण तिथेच अल्बम दिला तो सेम, की ज्याच्यात स्टॅम्प लावलेले आहेत, एनव्हलप लावलेलं आहे, कॅन्सलेशन स्टॅम्पचं हे केलेलं आहे, सगळं पेस्टिंग व्यवस्थितरित्या अल्बम केलेला.
कमाल. बरं. बरं. कमाल.
आणि मग त्याच्यावरती अर्थातच त्यामुळे मला सुनीताबाईंची, भीमसेनजींची आणि प्रमोद महाजनची सही पण घेता आली. अशा रीतीने तो म्हणजे माझी मला असं कधी असं वाटलं नव्हतं की असं काही स्टॅम्पसाठी माझं सिलेक्शन होईल माझ्या फोटोचं, पण हा एवढा मानाचा मुद्दा समजला जातो हे त्यावेळी अनुभवता आलं मला.
हं, हं, हं. निश्चित.
आणि पुलंच्या एवढ्या प्रचंड ऋणातून थोडंसं उतराई होण्याची संधी मिळाली.
कमाल. हा एक हा निश्चितच अनुभव खूप ग्रेट असणार आहे. ते म्हणजे बॅकग्राऊंड तुमची आहेच आहे. पण अ, टपाल खात्याने अजून तुमची काही फोटो तुम्ही काढलेले फोटो निवडलेले आहेत?
त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये म्हणजे एक सात आठ वर्षापूर्वी त्यांनी एक मोठी सिरीज काढली होती क्लासिकल music मधल्या कलाकारांची. तर त्याच्यामध्ये bhimsenjoshi आणि गंगूबाई हनगळ या दोघांचे जे मी काढलेले फोटो आहेत ते पोस्ट खात्यांनी त्यांच्या स्टॅम्पमध्ये वापरले होते.
हं.
पण त्यावेळी यावेळी जसं घडलं होतं आधी तसं काही तेव्हा घडलं नव्हतं, त्यांनी ते कुठनं तरी घेतले आणि ते वापरले असं झालंय.
बरं, बरं, बरं. अच्छा. हां, निश्चित हाही खूप मोठा अनुभव आहे.
पण एकूण अशा प्रकारे तीन स्टॅम्प्सवरती म्हणजे तीन भारतीय टपाल खात्यांवरती माझ्या फोटोचा वापर व्हावा ही एक माझ्या दृष्टीने फार मोठी अचिव्हमेंट मी समजतो. म्हणजे
ग्रेट, ग्रेट. या सगळ्याची सुरुवात म्हणजे बॅकग्राऊंडला तुमची तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे किंवा पाठीशी अनेक लोकं आहेत. पण याची सुरुवात म्हणजे photography मध्ये येण्याचं कधी तर नक्की झालं?
हम्म.
मी बी एस सी करत होतो, म्हणजे फिजिक्समध्ये माझं बी एस सी झालं आणि त्यावेळी मला तिसऱ्या वर्षी, फिजिक्सच्या तिसऱ्या वर्षाला, शेवटच्या वर्षी म्हणजे मोशन पिक्चर फिजिक्स नावाचा एक सब्जेक्ट होता.
हं. बरं.
तीन सब्जेक्ट असायचे, तो ऑप्शनल असायचा. त्याच्यात एक होता व्हॅक्युम टेक्नॉलॉजी, दुसरा होता टेक्निकल इलेक्ट्रॉनिक्स आणि तिसरा होता मोशन पिक्चर फिजिक्स.
बरं.
तर इलेक्ट्रॉनिक्स मी ऑलरेडी शिकत होतो आधी त्याच कोर्समध्ये.
अच्छा.
व्हॅक्युम टेक्नॉलॉजी थोडा वेगळा होता विषय, तो कधी शिकलेला नव्हतो, पण मला त्याच्यापेक्षा जास्त आवडलं मोशन पिक्चर फिजिक्स. म्हटलं काय असतं बघूया, म्हणून त्याचा सगळं तो सिलेबस बघितल्यावर लक्षात आलं की मोशन पिक्चर फिजिक्स म्हणजे दुसरं तिसरं काही नसून photography च होती.
हं, हं.
म्हणजे स्टील Photography, त्याच्याबरोबर व्हिडिओ Photography आणि सिने Photography, असा सगळ्याचा एक वर्षाचा तो अभ्यासक्रम त्या वर्षासाठी होता.
बरं.
मग म्हटलं की हा चांगला आहे. एकतर पहिली गोष्ट म्हणजे कलेची आवड. आमच्या घरी काही कोणी असे फोटोग्राफर वगैरे नव्हते. माझे आजोबा, माझे वडील, त्यांच्याकडे कॅमेरे होते. ते एक छंद म्हणून त्यांनी Photography केली होती, ती मी बघितली होती.
बरं.
त्यामुळे camera चं माझी तोंडओळख तर होतीच आधीपासून, पण मग हा वेगळा आहे आणि याच्यात आपल्याला वेगळं काहीतरी शिकता येईल असं म्हणून मग मी तो विषय घेतला.
हं.
आणि जोपर्यंत माझं बी एस सी झालं तोपर्यंत माझं हे नक्की झालं होतं मनात की आपण हाच व्यवसाय करायचा.
ग्रेट.
मला बी एस सीला डिस्टिंक्शन मिळालं. मग मी पदार्थ विज्ञानमधल्या एम एस सीसाठी युनिव्हर्सिटीमध्ये ॲप्लिकेशन केलं. तिथेही मला मला डिस्टिंक्शन होतं, त्यामुळे मला लगेच ॲडमिशन मिळाली आणि माझं एम एस सी पण चालू झालं. पण एम एस सी करता करता मी व्यावसायिक म्हणून त्र्याऐंशी साली photography ची सुरुवातही केली होती.
ग्रेट. आता म्हणजे ह्याचा सगळी आहेच आहे, पण तांत्रिक शिक्षण photography चं असं काही तुम्ही घेतलंय का?
नाही, ते ह्या वर्षामध्ये photography चं पूर्ण शिक्षणच त्याच्यात होतं. म्हणजे स्टील Photography म्हणजे इतकंच नव्हे तर एस पी कॉलेजमध्ये तेव्हा हा नवीन आला होता सब्जेक्ट तेव्हा, तर त्या याच्यामध्ये जी रिक्वायरमेंट असते, म्हणजे उदाहरणार्थ Photography शिकायची तर डार्करूम पाहिजे, ती डार्करूम काही नव्हती तिथे.
बरं. हां, हां.
पण मी आमच्या सरांच्या मागे लागून त्यांना म्हटलं आपल्या इथे डार्करूम पाहिजे. मग ते एनलार्जर घेणे, ट्रेस घेणे, ते कटर्स घेणे, हे सगळं मी जाऊन केलं. म्हणजे डिपार्टमेंटकडनं पैसे सँक्शन करून घ्यायचे, कोटेशन आणायचे तीन, मग त्यातलं जे लो कोटेशन आहे त्याचा चेक काढणार ते, मग ते द्यायचं, मग ते सगळं प्रोक्युअर करायचं, असं करून कॉलेजमध्ये डार्करूम एस्टॅब्लिश केली मी तेव्हा.
अच्छा. बरं. क्या बात!
आणि आम्ही खूप अत्यंत मजा करत करत ती Photography शिकलो.
कमाल. घरात प्राध्यापकी असताना म्हणजे तुम्हाला पाठिंबा कसा काय मिळाला photography चा?
हम्म. हा, आता तो एक अतिशय नशिबाचा असा भाग असतो की तुम्ही कुठल्या विषयात शिक्षण घेता आणि नंतर तुम्ही व्यवसाय काय करता किंवा तुमचं उत्पन्नाचं साधन काय असतं.
हं, हं. करेक्ट.
तर अशा अर्थाचं एक वाक्य आहे की ज्यांचं उत्पन्नाचं उत्पन्नाचा स्रोत जो आहे तो आवडीचा असेल त्यांना ते काम आयुष्यभर कधी काम वाटतच नाही.
हं. बरोबर.
तसा तशा कॅटेगरीमध्ये मी माझी आपोआपच त्यामुळे वर्णी लागली की मी असं घरी सांगितलं की मला मी आता हा Photography हाच व्यवसाय करणार आहे. तर त्या काळात म्हणजे त्र्याऐंशीच्या साली इंडस्ट्रियल photography चा एवढं प्रचंड प्रमाणात पुण्यात काही हे नव्हतं.
हं.
मुंबईमध्ये मितरबेदी वगैरे हे विलास भेंडे होते मुंबईमध्ये, पण पुण्यात तशी फारशी नावं नव्हती.
हं.
तर मी असं करायचं म्हटलं म्हटलं मला इंडस्ट्रियल Photography करायची, म्हणजे काय ते माहीतच नव्हतं कोणाला आमच्या इथे घरात.
अच्छा.
पण आई वडिलांनी मला म्हणजे आपल्या मुलाला एवढे चांगले मार्क आहेत, त्याला डिस्टिंक्शन आहे, तरी सुद्धा तो असं म्हणतोय, तर ते म्हटले नाही काय हरकत नाही, तुला वाटतंय ना तू कर. आणि सगळ्यांनीच मला सपोर्ट केलं तेव्हा, सगळ्या नातेवाईकांनी सपोर्ट केलं.
कमाल.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ते तेव्हा मी एम एस सीला ॲडमिशन घेतली होती आणि एम एस सीचे माझे जे सगळे शिक्षक होते त्यांना सुद्धा हे माहिती होतं की मी व्यवसाय करून हे शिकतोय.
बरं. वाह!
मला माझं राजगुरुनगरला तेव्हा ऑफिस मी चालू केलं होतं, म्हणजे डार्करूम माझी राजगुरुनगरला होती. एका लोन अंतर्गत मी तिथं तो हे केलं, सुशिक्षित बेरोजगार योजना.
बरं, बरं. हं.
सुशिक्षित तर बी एस सीमुळे झालो होतो, पण बेरोजगार तर होतोच, त्यामुळे मग ते लोन मला मिळालं.
हं.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी त्यामुळे मला जायला लागायचं तिथे, पण प्रॅक्टिकल सांभाळून, म्हणजे मग मला प्रॅक्टिकलच्या वेळा सुद्धा आमचे सर कित्येक वेळा हे करून द्यायचे की नाही तू उद्या करते, तुला आज जर का जायचं असेल तर तू, म्हणजे खूप कॉपरेट मला त्यांनी केलं.
अच्छा. हं, हं, हं.
एम एस सीचे माझे सगळे शिक्षक सगळे, म्हणजे कोणीही असं केलं नाही की नाही नाही ते हे आधी करायचं तिकडे, अतिशय अत्यंत छान प्रकारे त्यांनी मला हे करू दिलं दोन वर्षात.
वाह!
त्यामुळे एम एस सी झाल्यानंतर आता काय करायचा हा प्रश्न नव्हता माझ्यापुढे.
बेस्ट.
माझा दोन वर्षामध्ये माझा व्यवसाय सेट झाला होता.
अच्छा. म्हणजे अ, जो शिक्षण संपले संपलेच तुमचं इंडस्ट्रियल Photography किंवा दुसरा.
इंडस्ट्रीयल म्हणता येणार नाही तेव्हा चालू झाली, कारण इंडस्ट्रीयल Photography ही थोडी नंतर, म्हणजे सगळे फोटोग्राफर्स जशी सुरुवात करतात तशीच मी पण केली की एक camera पहिला सुरुवातीला तर तो camera ही माझा नव्हता, एकाची फ्लॅश गन एकाचा camera असंच होतं.
हां, हां. हं. बरं.
मग नंतर मी स्वतःचा घेतला camera, मग हळूहळू इक्विपमेंट वाढवत गेलो आणि मग पाच वर्षानंतर मी मूळ म्हणजे आता मी जी करतो Photography त्या इंडस्ट्रीयल photography मध्ये आलो.
बरं, बरं.
इक्विपमेंट हळूहळू बिल्ड करत गेलो आणि म्हणजे भारतातल्या जवळपास सगळ्या जे सिनियर आता आपण जी नावं घेतो त्या सगळ्यांचा याच प्रकारे प्रवास झालेला आहे.
ग्रेट. तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली इंडस्ट्रियल Photography किंवा करू पाहत होतात, त्यावेळेस पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियल Photography कोण करत होतं का?